khed तालुक्यातील बंधाऱ्याच्या संदर्भात सुरू असलेल्या पाठपुराव्यास यश आले असून यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याची माहिती खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी दिली आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये अनेक लोकांना आश्वासनं दिली होती. त्या त्या भागामध्ये पाण्याचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न अशा अनेक गोष्टी होत्या. त्या दरम्यान नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आणि मुंबईमध्ये झालेल्या अधिवेशनामध्ये सुद्धा अनेक विषय आपल्या पश्चिम भागातील बुडीत बंधारे, पुलकम बंधारे आणि त्याचबरोबर भीमा आणि भामा नदीवर जे बंधाऱ्यांची दुरुस्ती आणि नवीन बंधारे संदर्भात अनेक विषय आणि डावा कॅनलची लाईनिंग असे अनेक विषय मांडले होते. त्या संदर्भात वेळोवेळी माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्याकडे संपर्क साधला होता आणि त्या संपर्काच्या माध्यमातून पत्रव्यवहार करून अधिवेशनाच्या माध्यमातून आवाज उठून त्या त्याच्यानंतर मंत्री महोदयांनी अधिवेशन काळात एक मंत्रालयात बैठक लावू असा विषय त्या ठिकाणी सांगितला होता. त्या अनुषंगाने पंधरा दिवसापूर्वी त्यांनी हेलिकॉप्टरच्या माध्यमातून चासकमान, भामा आसखेड धरण आणि आपल्या डाव्या कालव्याची पाहणी केली होती. त्यानुसार सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिले होते की या संदर्भात काय काय करता येईल. त्यानुसार काल मंत्रालयामध्ये मीटिंग पार पडली. त्यानुसार नियामक मंडळानं जे मीटिंगमध्ये आपल्या भामा नदीवर नऊ बंधाऱ्यांची दुरुस्तीसाठी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे आणि येत्या होणाऱ्या नियामकच्या बैठकीमध्ये चासकमानच्या खाली जेवढे भीमा नदीवर बंधारे आहेत त्यासाठी सुद्धा तरतूद होणार आहे आणि पूलकम बंधारे पश्चिम भागामध्ये त्या ठिकाणी व्हावेत अशी जी मागणी होती त्यासाठी सुद्धा निधी देण्याचं मंत्री महोदयांनी आदेश केलेले आहेत. आणि एक दुहोलीजवळ, दुहोली वांजळीच्या जवळ पुलाचं काम नुकतंच इरिगेशनच्या माध्यमातून सुरू होतं, परंतु त्या ठिकाणी स्थानिकांची मागणी होती त्याला पूलकम बंधारा व्हावा म्हणून तशा स्वरूपाचं पत्र कार्यकारी अभियंता ई डी आदरणीय कपोले साहेब यांना आणि मंत्री महोदयांनाही दिलं होतं. त्यामुळं मंत्री महोदयांनी आदेश काल दिलेले आहेत की तो पूलकम बंधारा व्हावा आणि तशा पद्धतीनं ते पूलकम बंधारा दुहोली वांजळेचा होणार आहे. अशा पद्धतीनं सातत्याने माझे पश्चिम भागातील बुडीत बंधारे, पूलकम बंधारे, नदीच्या खालचे बंधारे आणि डाव्या कालव्याला लायनिंग असे अनेक विषय टप्प्याटप्प्यानं मार्गी लागत चाललेले आहेत.